नमस्कार. बालभारती कथा विश्व. इयत्ता पाचवीतील छान अशी कविता, झपझप चाललेत नाजूक पाय. झपझप चाललेत नाजूक पाय. मे महिन्याची दुपार, रणरणते ऊन, झगमगता सूर्य आभाळामधून, जाई फुलांसारखी नाजूक पोर घेऊन निघाली बापाला भाकर. गिरणीचा भोंगा आत्ता होईल, दमलेला बाप फाटकात येईल, उशीर झाला म्हणून रागवेल काय? झपझप चाललेत नाजूक पाय, झपझप चाललेत नाजूक पाय. घरचे सगळे तिनेच केले, आजारी आईला औषध दिले, धाकट्या भावाची घेतली शिकवणी, पाठच्या बहिणीची घातली वेणी, येईल तसा शिजविला भात, तापलेल्या तव्याने पोळले हात, तरी पण डोळ्यात पाणी नाही, आईचीच आस्ती होती आई, डोळे भरून पाहत होती माय. झपझप चाललेत नाजूक पाय, झपझप चाललेत नाजूक पाय. माथ्यावर ऊन, पायाखाली ऊन, परिस्थितीचेही मनात ऊन, निखाऱ्यात तापलेल्या धरणी माय, पोरीचे पाऊल कमळाचे आहे, तिचे पावलाखाली चंदन हो, माथ्यावरच्या सूर्या चंद्रमा हो. अरे तिच्या डोळ्याभोवती भीती पहा, घड्याळ थोडेसे मागे रहा, बापासाठी लेक ओढीने जाय. झपझप चाललेत नाजूक पाय, झपझप चाललेत नाजूक पाय. एक छोटंसं कुटुंब आणि त्या कुटुंबातील सगळ्यात मोठी धाकटी बहीण, तिच्यावरील जिम्मेदारी. तिची आई बिमार आहे, तिच्या भावाला शाळेत जायचंय, भावाची शिकवणी घेते, लहान बहिणीची वेणी घालते, आईला औषधही देते, घरातलं सगळं कामही करते, आईची सुद्धा आई होते, सगळी जिम्मेदारी अगदी नीटनेटकी पाडते. वय काय हो एवढूसं, छोट्याशा वयात एवढी सगळी जिम्मेदारी घेऊन बापाला भाकर मिळावी म्हणून लेकीचा जीव तुटतोय. तिच्या वडिलांची जेवायची सुट्टी होणार म्हणून वडिलांसाठी जेवणाचा डब्बा घेऊन जाते. पायात चप्पल नाही, मे महिन्यातला हा क्षण, डोक्यावर ऊन, पायात चप्पल नाहीये, खाली गरम असलेली जमीन, त्यात ती खूप जोराने म्हणजे झपझप चालते. का तर तिच्या वडिलांच्या कंपनीचा जेवणाचा वेळ होईल आणि मग तिचे वडील बाहेर येतील. ती वेळेवर नाही पोहोचली तर तिच्या वडिलांना उपाशी राहावं लागेल आणि वडील रागवतील की काय ह्या भीतीने ती जरा मनाने खचते आणि ती निभावत असणारे सगळे कर्तव्य ह्या कवितेतून आपल्याला दिसून येत आहे. कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.